तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला जवळपास माहित असेल की आता लवकरच निवडणूक आहे सुरू होणार आहे, तर त्यामध्ये तुमचं स्वतःचं मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण तुमचं वय अठरा वर्ष कंप्लीट झालं असेल तर लवकरात लवकर तुम्हाला तुमचं मतदान कार्ड काढणे आवश्यक आहे. जसं की तुम्हाला माहित असेल की भारत सरकारने एक कॅम्पिंग सुरू केली, ज्या अंतर्गत जे काही आपल्या भारतातील कॉलेज आहेत, स्कूल आहेत, शाळा आहेत, त्या शाळांच्या बाहेर कॅम्पिंग चालू आहे. तुमचं वय अठरा वर्ष कंप्लीट झालं असेल तर तुम्हाला तुमचं स्वतःचं मतदान कार्ड काढणे आवश्यक आहे, कारण की अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला मतदानाचा अधिकार इथे भेटला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने अगदी घरी बसून तुम्ही तुमच्या मोबाईलवर ऑनलाईन पद्धतीने मतदान कार्ड कशा प्रकारे काढू शकता त्याची ए टू झेड प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने मोबाईलमध्ये मतदान कार्ड काढण्यासाठी, voter I D काढण्यासाठी तुम्हाला ते फक्त तुमचा फोटो आणि आधार कार्ड इथे लागणार आहे. जवळपास दोन ते तीन डॉक्युमेंट तुम्हाला ते लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये तुमचं स्वतःचं voter I D card, मतदान कार्ड काढू शकता. चला तर आता ऑनलाईन पद्धतीने मोबाईलमध्ये voter I D कशा प्रकारे काढायचे त्याची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये voter I D card, मतदान कार्ड कशा प्रकारे काढायचं त्याची पण संपूर्ण प्रोसेस आता आपण आपल्या मोबाईलमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर येते, इथे आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ओपन करायचे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप तुम्हाला इथे इन्स्टॉल करायचे, ज्याचं नाव आहे वोटर हेल्पलाईन. इथे तुम्ही पाहू शकता एक नंबरलाच ॲप दिसून जाईल तिथे. तर अशा प्रकारे संपूर्ण ॲप आहे, हेच ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहे. तर याच ॲपद्वारे आपण ऑनलाईन पद्धतीने नवीन voter I D कार्डसाठी आपल्या मोबाईलमधून अप्लाय करणार आहोत. तर जवळपास हे एकोणीस एम बीचं ॲप आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता त्याची संपूर्ण माहिती इथे पण दिलेली आहे, कशा प्रकारे ॲप आहे. या ॲपमध्ये तुम्ही तुमच्या voter I D बद्दलची संपूर्ण माहिती अपडेट करू शकता, नवीन voter I D card काढू शकता, तुमचं वोटर ट्रान्सफर करू शकता. अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे या ॲपद्वारे तुम्ही इथे करू शकता. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता हे ॲप आता आपल्या मोबाईलमध्ये सक्सेसफुली इन्स्टॉल झालेलं आहे. तर इथून आपल्याला हे ॲप आता ओपन करायचं आहे. तर ओपनवर दाबल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲप ओपन होत आहे. ॲप ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवला जाईल. If you are register user, enter your mobile number to log in. जर मित्रांनो तुम्ही इथे तुमचा अकाउंट रजिस्टर केला असेल तर डायरेक्ट तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड एंटर करून तुम्ही तुमचा अकाउंट इथे लॉग इन करू शकता. परंतु आता आपण इथे नवीन युजर आहोत, तर आपल्याला आता आपलं नवीन अकाउंट ओपन करायचं आहे. तर इथे न्यू युजर इथे तुम्हाला क्लिक करायचे.
यावर क्लिक करून इथे आपला दहा अंकी मोबाईल क्रमांक एंटर करून सेंड ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथे तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. अकाउंट लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा संपूर्ण डॅशबोर्ड इथे दाखवला जाईल. मित्रांनो, रजिस्ट्रेशन करते वेळी जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आता लॉग इन झालेलं आहे. तर इथे आता आपल्याला नवीन voter I D कार्डसाठी अप्लाय करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वोटर रजिस्ट्रेशन एक नंबरला, तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला फॉर्म नंबर सहा दाखवला जाईल, न्यू वोटर रजिस्ट्रेशन. तर आता आपल्याला नवीन वोटर रजिस्ट्रेशन करायचं आहे, नवीन मतदान कार्ड हे काढायचं आहे. तर त्यासाठी एक नंबरचाच ऑप्शन आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर इथे तुम्हाला तुमचं voter I डीमध्ये काय करेक्शन करायचं आहे, अपडेट करायचं आहे, तर इथे तुम्ही करेक्शन फॉर्म फॉर्म नंबर अठरा तुम्ही इथे फिलअप करू शकता. तसेच फॉर्म नंबर सहा बी मध्ये आधार नंबर इथे तुम्ही सबमिट करू शकता. तर आपल्याला इथे आपला नवीन voter I D काढायचा आहे, मतदान कार्ड काढायचं आहे, तर एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये you are eighteen year or above or turning eighteen in few month, तर तेव्हाच तुम्ही तुमचं नवीन मतदान कार्ड काढू शकता. म्हणजे तुम्हाला अठरा वर्ष कंप्लीट झाले किंवा सुरू आहे तेव्हाच तुम्ही तुमचं मतदान कार्ड काढू शकता. तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर माय नेम is voter मित्र अशा प्रकारे तुम्हाला तुमचं संपूर्ण हेल्प केली जाते. तर इथे लेट स्टार्टवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती विचारेल, are you applying for new voter I D, तर इथे yes I am applying for first time इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता इथे आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, आपला जिल्हा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपली असेंब्ली म्हणजेच आपला तालुका जे काही असेल ते. नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची, जी काही तुमची डेट ऑफ बर्थ असेल ती अगदी काळजीपूर्वक तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. नंतर आहे select date of birth document. आता डेट ऑफ बर्थ डॉक्युमेंट म्हणून एक डॉक्युमेंट तुम्हाला ते सिलेक्ट करायचे, तर यामध्ये तुमचं आधार कार्ड, नंतर इथे तुमचं birth certificate, PAN card, driving licence, Indian passport, other कोणताही एक डॉक्युमेंट तुम्ही ते अपलोड करू शकता. तर तुमच्या सर्वांकडे आधार कार्ड असेल तर तुम्ही ते सिम्पली आधार कार्ड सिलेक्ट करा. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्ड अपलोड करत असताना आधार कार्डचा जे काही फॉर्मॅट असणार आहे तो J P G J P G यामध्ये असला पाहिजे आणि त्याची साईज ही दोन एम बीच्या आत असली पाहिजे. तर अपलोड यावर क्लिक करून इथे तुमच्या गॅलरीमधून तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर नंतर आहे please enter your personal information. तर पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये सर्वात अगोदर इथे आपल्याला पासपोर्ट आकाराचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करायचा असताना फोटोची साईज ही दोनशे के बीच्या आत असली पाहिजे आणि फॉर्मॅट हा जे पी ई जी आणि जे पी जीमध्ये असला पाहिजे. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. तर इथे तुम्हाला अपलोड पिक्चर यावर तुम्हाला क्लिक करायचं. नंतर इथे गॅलरीवर क्लिक करून तुम्हाला तुमचा पर्सनल फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो सक्सेसफुली अपलोड झालेला दिसून जाईल. नंतर इथे सिलेक्ट जेंडर, तर इथे तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं, मेल फिमेल. नंतर आहे नेम, तर इथे तुम्हाला तुमचं फक्त फर्स्ट नेम तुम्हाला ते एंटर करायचं आहे. तर यामध्ये तुम्ही तुमचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव सर्वात अगोदर तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. फॉर एक्झाम्पल इथे तुमचं नाव आणि इथे तुमच्या वडिलांचं नाव, अशा प्रकारे तुम्हाला ते तुमचं नाव एंटर करायचं आहे. नंतर आहे नेम रिलिजन. आता तुम्ही इथे इंग्लिशमध्ये नाव एंटर केल्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिकली इथे एंटर झालेलं दिसून जाईल. नंतर आहे सरनेम, तर इथे तुम्हाला तुमचं आडनाव इथे एंटर करायचं आहे. जे काही तुमचं आडनाव असेल ते तुम्हाला इथे अगदी काळजीपूर्वक इथे एंटर करायचं आहे. इथे इंग्लिशमध्ये एंटर केल्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिकली इकडे एंटर झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. काही चूक झालं असेल तर ते पण तुम्ही इथे एडिट करू शकता. नंतर आहे आधार डिटेल. तर आधार डिटेलमध्ये इथे तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर I am not able to search my Aadhaar number because I do not have Aadhaar card number. तर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला इथे तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. नंतर आहे तुमचा चालू दहा अंकी मोबाईल क्रमांक तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर आहे मोबाईल नंबर रिलेटिव्ह. जर जर तुमच्याकडे तुमचा मोबाईल नंबर नसेल तर तुम्ही इथे तुमच्या रिलेटिव्हचा मोबाईल नंबर एंटर करू शकता. नंतर आहे ॲप्लिकंट ईमेल I D. जर तुमची मेल I D असेल तर एंटर करा, अन्यथा सोडून द्या. नंतर आहे डिसेबिलिटी. जर तुम्ही डिसेबिलिटी असेल, तुम्ही अपंग असाल तर तुम्हाला कशामध्ये तुम्ही अपंग आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, ते तुम्ही इथे टिक मार्क करू शकता. जर अपंग नसाल तर इथे तुम्हाला काही टिक मार्क करायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला इथे नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर नंतर आहे रिलेशन टाईप. तर रिलेशन टाईपमध्ये इथे तुमच्या घरातील कोणत्या पण एका सदस्याचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. म्हणजेच जे काय नाव तुम्ही जे काय तुम्ही टाईप इथे सिलेक्ट केलं तर त्यांचं नाव तुमच्या मतदान कार्डवर येतं. त्यासाठी तुम्हाला ते तुमच्या वडिलांचं टाईप इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे किंवा तुमच्या आईचं नाव ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्ही ज्या पण रिलेटिव्हचं टाईप सिलेक्ट करसाल तर त्यांचंच नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. जसं फादर आपण सिलेक्ट केलं तर इथे तुमच्या वडिलांचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर इंग्लिशमध्ये तुम्ही इथे वडिलांचं नाव एंटर केलं तर मराठीमध्ये ऑटोमॅटिकली तिथे आलेलं दिसून जाईल. नंतर आहे ज्यांचं तुम्ही नाव सिलेक्ट केलेलं आहे त्यांचंच आडनाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. इथे इंग्लिशमध्ये केलं ते ऑटोमॅटिकली मराठीत इथे टाईप झालेलं दिसून जाईल. नंतर इथे ही माहिती एंटर केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर नंतर आहे ॲड्रेस डिटेल. तर ॲड्रेस डिटेलमध्ये तुम्हाला तुमचे संपूर्ण ॲड्रेस डिटेल फिलअप करायचे आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर अपार्टमेंट, हाऊस नंबर, नंतर हे स्ट्रीट, जे काही स्ट्रीट असेल कमलापूर रोड, ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्ही इंग्लिशमध्ये टाईप केले की मराठीमध्ये ऑटोमॅटिकली इथे एंटर झालेलं दिसून जाईल. नंतर इथे गावाचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे तुमचं पोस्ट ऑफिस, नंतर इथे तुम्हाला तुमचा पिनकोड एंटर करायचा आहे, जो काय पिनकोड असेल तो. नंतर इथे आपला तालुका, तालुका पण अगदी काळजीपूर्वक तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे ॲड्रेस प्रूफ म्हणून एक डॉक्युमेंट तुम्हाला ते सिलेक्ट करायचं. तर यामध्ये तुम्ही ॲड्रेस प्रूफ म्हणून Aadhaar card, electricity bill, Indian passport यापैकी कोणतेही डॉक्युमेंट सिलेक्ट करू शकता आणि ते अपलोड करू शकता. तर सर्वांकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड सिलेक्ट करा. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर ते आधार कार्ड तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी अपलोडवर क्लिक करून गॅलरीवर क्लिक करा आणि ते तुमचं आधार कार्ड तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे अपलोड झालेलं दिसून जाईल. त्याची साईज दोन के बीच्या आत असली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण आता आपला आधार कार्ड ॲड्रेस प्रूफ म्हणून सिलेक्ट केलेला आहे. नंतर आहे detail of my family member already include in the electoral roll at the current address with whom I am currently resident. आता मित्रांनो, यामध्ये अजून एक बाब म्हणजे जर तुमच्या घरामधील कोणत्या पण एका सदस्याचं मतदान कार्ड अगोदर असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता, जेणेकरून तुमचं मतदान कार्ड लवकर तुम्हाला भेटून जाईल. जर घरामध्ये तुमच्या वडिलांचं, आईचं, कुणाचं पण एकाचं मतदान कार्ड असेल तर ते सिलेक्ट करा. जर नसेल तर काही गरज नाही, काही अडचण नाही, परंतु असेल तर तुमचं मतदान कार्ड लवकर निघेल. ज्यांचं पण मतदान कार्ड तुमच्या घरामध्ये निघाले त्यांचं नाव आणि त्यांचं इपिक नंबर म्हणजेच मतदान I D number तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. असेल तर एंटर करा, नसेल तर काही गरज नाही. अशा प्रकारे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आता शेवटची स्टेप आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचं डिक्लेरेशन द्यायचं आहे. आपलं स्टेट सिलेक्ट केल्यानंतर डिस्ट्रिक्ट आपलं सिलेक्ट करायचं आहे. नंतर गावाचं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे, ज्या पण गावामध्ये तुम्ही बिलॉंग करता. नंतर आहे I am ordinary on resident at the mention address. आता मित्रांनो, इथे तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी किती वर्षापासून राहता ते वर्ष तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. नऊ वर्षापासून, दहा वर्षापासून ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर मित्रांनो तुमच्या डेट ऑफ बर्थ म्हणून कोणताही डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नसेल तर तेव्हा तुम्ही हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. नंतर मित्रांनो तुम्हाला इथे स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही अर्ज करताय त्या दिवशी तुम्हाला ते डेट दाखवली जाईल, इथे तुमचं नाव, तसेच इथे तुम्हाला तुमचं प्लेस एंटर करायचं ज्या ठिकाणून तुम्ही अर्ज करताय, ज्या ठिकाणी तुम्ही राहता. अशा प्रकारे संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर फायनली डन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मच्या इथे पूर्वी तुम्हाला ते दाखवलं जाईल. जी काही संपूर्ण माहिती तुम्ही फिलअप केलेली ती संपूर्ण माहिती तुम्हाला ते चेक करायची बरोबर आहे. जर संपूर्ण माहिती नाव वगैरे डेट ऑफ बर्थ संपूर्ण माहिती बरोबर असेल तर कन्फर्मवर क्लिक करायचे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता thank you your reference I D, अशा प्रकारे तुमचं नाव वगैरे इथे दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे आपले ॲप्लिकेशन I D successfully झालेले, ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आता इथून दहा ते पंधरा दिवसानंतर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला याच ॲपमध्ये तुमचं voter I D मतदान कार्ड आलं आहे का नाही ते तुम्ही ते कन्फर्म करू शकता, चेक करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला इथून याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि जी काही रेफरन्स I D असेल ती तुम्हाला ते कॉपी करून ठेवायची, कारण की जे काही स्टेटस असेल मतदान कार्डचं ते चेक करण्यासाठी या रेफरन्स I डीची गरज तुम्हाला ते भासते. तर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला परत होम पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल.
आता इथे आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं मतदान कार्डचं स्टेटस चेक करण्यासाठी परत वोटर रजिस्टरवर क्लिक करायचे आणि नंतर track status of your form यावर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर जो काही रेफरन्स I D असेल तो रेफरन्स I D तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला रेफरन्स I D, नंतर आपलं स्टेट सिलेक्ट करायचं ज्या स्टेटमधून तुम्ही अर्ज केला आणि ट्रॅक स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट झालेला आहे. तर सध्या सबमिट झालेला आहे. अशा प्रकारे कोणतेही अप्रुव्हल भेटलेलं नाही. सर्वात अगोदर बी एल ओ अपॉइंटमेंट भेटते, नंतर फील्ड व्हेरीफाय होते आणि शेवटी इथे तुम्हाला तुमचं मतदान कार्ड एक्सेप्ट झाले का रिजेक्ट झाले ते तुम्हाला इथे कळून जाते. तर एक्सेप्ट झाल्यानंतर तुम्ही लगेच ऑनलाईन पद्धतीने तिथून तुम्ही तुमचं voter I D download करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता डाउनलोड इपिक, तर यावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचं yes I have EPIC number, जर तुमचा इपिक नंबर माहीत असेल तर तुम्ही तो एंटर करून तुम्ही तुमचं voter I D ते डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे अगदी घरी बसून मित्रांनो तुम्ही तुमचं स्वतःचं मतदान कार्ड काढू शकता. voter I D काढत असताना जर तुम्हाला कुठेही काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.